सर, विधानसभेच्या निवडणुकीनंतर नांदेड जिल्ह्या नांदेड जिल्ह्यासह मतदारसंघामध्ये पक्षांतरांचे वारे वाहत आहेत. आज अ, काल म्हणजे फार मोठ्या मध्ये राष्ट्रवादी गटातून शिव भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आजही आपल्या
राष्ट्रवादी काँग्रेसमधनं भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश कोणी केलेला नाही आणि जे प्रवेश केलेला आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नव्हते. पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येणाऱ्याची संख्या खूप मोठी झालेली आहे. कंधार नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, ज्येष्ठ स्वतंत्र सेनानी रामरावजी पवार यांचे चिरंजीव बाळासाहेब पवार, त्यांच्या सौभाग्यवती डॉक्टर तत्वशिला पवार यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. खरं तर रामरावजी पवार यांचा चाहता वर्ग एवढा आहे की सहजपणानं दोन चार हजार पब्लिक ते या ठिकाणी जमून प्रवेश घेऊ शकले असते, परंतु साधी राहणी, उच्च विचार हे नेहमी त्यांनी आचरणात आणले. त्यामुळं अतिशय साध्या आणि घरगुती कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मुलाला आणि सुनाला त्यांनी प्रवेश दिला. मी पवार साहेबांचे मनापासून आभार मानतो आणि त्या दाम्पत्याचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्वागत करतो.
माजी उपनगराध्यक्ष जे मन्नान चौधरी होते तेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येणार असल्याची चर्चा आहे.
नाही, असं ऐका ना, खरं तर ते माझे जुने सहकारी आहेत. अनेक वर्ष त्यांनी माझ्यासोबत काम केलेलं आहे आणि काम करत असताना थोडेसे मतभेद कुठेतरी कोणाचे काहीतरी होऊ शकतात, पण मतभेद दूर झाले आणि माणसाची मनं एकत्र त्या निमित्ताने येऊ शकतात. मी अनेक लोकांशी पण चर्चा करणार आहे आणि मला असं वाटते माझ्यासोबत जो वर्ग आहे तो ऑटोमॅटिक राष्ट्रवादीमध्ये आल्यासारखाच आहे आणि जे आता प्रवेश दुसऱ्या पक्षात करतायत तर नवीन काहीच नाही. जे कधीच माझ्यासोबत नव्हते ते तिकडे जात आहेत. त्याच्यामुळं अशा काही बातम्या पसरू नये किंवा फार मोठा फटका बसला, फार कोणामुळे किती परिणाम होणार आहे कंधार तालुक्यातल्या जनतेने बघितलेलं आहे, आपणही बघितलेलं आहे. त्याच्यामुळे तो काही विषय फार याचा नाही आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद जिल्ह्यामध्ये नंबर एकची झाल्याशिवाय राहणार नाही.
सर, एक प्रश्न असा आहे की घरगुती जरी असला तर तो राजकीय विषय आहे की तत्कालीन आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी सौभाग्यवती आशाताई श्यामसुंदर शिंदे हे आपल्या माध्यमातून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा जोरदार चालू आहे.
मला आतापर्यंत कोणाचंही बोलणं झालं नाही, मला त्यांचा साधा फोन पण या संदर्भात नाही. पण मी अनेकांना प्रवेश द्यायला लागलो.
तर पक्षात काम करायची इच्छा असेल तर वरिष्ठाशी चर्चा करून मला त्यांनाही प्रवेश द्यायला मला काय अडचण येणार आहे?
भविष्यामध्ये दोघं एकत्र येतील, येऊ शकतात.
काही होऊ शकते ना, भांडण थोडंच आहे. माझं नांदेड जिल्ह्यामध्ये भांडण कोणासोबतच नाही. मी ज्या पक्षात काम करतो ते- त्या पक्षात माझ्या पद्धतीने काम करतो. जो कोणी ज्या पक्षात काम करत असेल त्यांच्या पक्षात करत असेल. त्याच्यामुळे त्यांचं भांडण माझ्यासोबत असू शकते. मी लहान माणूस आहे, मी कोणासोबतच भांडण करत नाही.